नमस्कार, मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक, माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक, EGS Ingole sir YouTube चॅनलचे कंटेंट क्रिएटर आपले स्वागत करतो. श्रीमती भुवनेश्वरी यस, जिल्हा अधिकारी वाशिम यांनी जलतारा हा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे. जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये पाण्याची जी परिस्थिती आहे, भूगर्भामध्ये पाणी साठत नाही, परंतु जलतारा जर केला तर पाणीसुद्धा साठते. आता मनरेगातून आपण अहो 5 बाय 5 6 फूट खोल एक जलतारा केला तर आपल्याला 5000 रुपये मिळतात. बघा, मनरेगातून पैसे पण मिळतात, आपल्या भूगर्भाची पातळी वाढणार आहे, आपली चिबळ जमीन असली तर ते पण आपल्याला चांगले होईल, जमिनीमध्ये ओलावा पण टिकून राहील, आपल्याला दुसरं पण पीक घेता येईल. म्हणजे एवढे फायदे असून आणि हे करण्यासाठी गावानं जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर वत्सगुल्म जलतारा स्पर्धासुद्धा आयोजित केलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील सर्वांना विनंती आहे की या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, या जलतारा मोहिमेमध्ये सहभागी व्हा. आपण आपला जिल्हाधिकारी मॅडमचा एक वाक्य आहे की बाबा आमचा जिल्हा जे आहे आकांक्षित जिल्हा नाही तर आम्ही एक प्रेरणादायी जिल्हा म्हणून नाव लोकीस येऊ आणि त्यासाठी प्रत्येकाचं, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक वाशिम जिल्ह्याच्या नागरिकाचं एक कर्तव्य आहे की सन्माननीय श्रीमती भुवनेश्वरी यश मॅडम जिल्हाधिकारी यांनी जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान आपण सर्वजण स्वीकारूयात आणि आपला जो वाशिम जिल्हा आहे तो वाशिम जिल्हा जलसमृद्ध करूया आणि इथले जी समृद्धी आपण आणूया. यासाठी अधिकारी, कर्मचारी, विविध कृषी विभाग असेल, विविध विभागाचे आता आपल्या कार्यशाळासुद्धा घेणं चालू आहेत, स्पर्धेचे फॉर्मसुद्धा देणं चालू आहे आणि आपण आपला जिल्हा समृद्ध करण्यासाठी आपण काम करूयात.